नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो बघा, काल पण पाणी आला शेतकरी मित्रांनो आणि त्याच्या अगोदरल्या दिवशी पण पाणी आला, संध्याकाळीच पाणी आला. तर बरेचसे शेतकरी मित्रांनी यावर्षी तीळ लागवड केलेली आहे. तर आता थोडंफार अडचण जाणारच आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला, कारण की अवकाळी पाणी आल्यानंतर आणि पीक आता सोंगणीलाच आलेलं आहे, तर थोडीशी शेतकऱ्यांना थोडंसं भीती आहेच, कारण की माल जवळ आल्यानंतर वरचा जर येत असेल पाणी तर नुकसान होतेच नाही का. तर 13 तारखेपर्यंत आहे म्हणते, 10, 11, 13 तारखेपर्यंत अवकाळी पाणी आपल्या विदर्भात आहे. काही भागात पडेल, काही भागात नाही पडणार, काही भागात हवा सुटेल असा अंदाज सांगितलेला आहे. तर चला असो, काळजी घ्या आपल्या पिकाची शेतकरी मित्रांनो नाही का, कारण की सगळं तालपत्र्या जागा आपली खैयाची व्यवस्थित करून घ्या आणि सतर्क राहा. पाणी हा केव्हाही येऊ शकतो आणि माल सतत झाकून ठेवा ज्या शेतकऱ्यांनी तीळ लागवड केला त्या शेतकऱ्यांना. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो किंवा यावर्षी जे काही शेतकरी मित्र Soyabin लागवड करतील, कॉटन लागवड करतील, जे काही पिकं लागवड करतो आपण, आणि एक प्रत्येक शेतकऱ्यांचं नियोजन असते का बा आपल्या पिकामध्ये 30 दिवसात कमीत कमी 30 ते 45 दिवसाच्या आत तणकट नसलं पाहिजे, कोणत्याच प्रकारचे तणकट नसलं पाहिजे आणि आपलं पिकच उभं असलं पाहिजे. जर 30-45 दिवसात जर तणकटाचं नियोजन नाही करण्यात आलं तर आपल्याला पीक व्यवस्थित होत नाही, उत्पादन होत नाही. तर याचं नियोजन कसं करावे आणि तणकट का होते बा नेहमी नेहमी आपल्या शेतात, आपण तो त्याच्यात सतर्क राहतो का बा आपल्या ह्याच्यात तणकट नाही झालं पाहिजे. वाही पेरी पण करतो, व्यवस्थित वाही करतो, पण तरी पण तणकट येते. याचं कारण काय आहे शेतकरी मित्रांनो, ते आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर आपल्या मुद्द्याला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर जर नवीन असेल, लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा शेतकरी मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब नक्की करा. तर चला तर सुरुवात करूया आपण आपल्या मुद्दे. तर पहा शेतकरी मित्रांनो, तर हे आपलं हे 5 एकराचा प्लॉट आहे. तर यावर्षी काय आहे, आपण ठरवलं होतं का तीळ लागवड करावं, पण तीळ आपला योग काही आला नाही, नाही का. तर तयार आहे वावर, रोटा पंजी हिपास केली, नंतर पंजी केली, नंतर रोटावेटर केलं, नंतर तसंच आहे. तर आपल्याला धनंजय सरांनी अशी कमेंट केली का 5 एकर क्षेत्रात भरपूर काँग्रेस गवत आहे, 3 ते 4 प्रकारचे वेल होते. मी मागच्या वर्षी 2024च्या उन्हाळ्यात 2 पावळी नांगरणी केली, पण नांगरणी केली यावर्षी मी कोणतीच वाही केली नाही. आता काँग्रेस गवत वाढले आहे आणि बी पण शेतामध्ये पडले आहे. त्यांचा असा विचार झाला की 2-3 दिवसात रोटावेटर करावे आणि ऊत निघाल्यानंतर वखर फास करावी आणि पेरणी करावी, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि बरोबर आहे का सांगा म्हणते. तर याच विषयावर आपण आता बोलणार आहोत शेतकरी मित्रांनो. प्रत्येक बघा शेतकरी मित्रांनो, तर आपलं असं नियोजन असते का बाई आपण वाही कशासाठी करतो का बा आपलं दुसरं पीक व्यवस्थित आलं पाहिजे, जमिनीची मशागत झाली पाहिजे. या मातीची जर मशागत झाली नाही, या मातीची अलटीपलटी झाली नाही, ऊन लागणार नाही. याच्यातले जे काही बुरशीजन्य रोग आहे, जे अंडकोश असतं अळीचे, ते उन्हीद्वारे जर मेले नाही तर आपल्या पिकाला त्याचा प्रादुर्भाव होऊ शकतो. यासाठी आपण वाही करतो आणि वाही करण्याला मातीची आवश्यकता असते. कडक जागेत तर आपण वाही करू नाही शकत, पेरू नाही शकत, याच्यासाठी आपण करतो. आणि जमिनीची पत कायम राहण्यासाठी, पाणी जमिनीत पाणी मुरासाठी याच्यासाठी आपण वाही करतो. तर वाही हा महत्त्वाचा मुद्दा आहे. वाही जर व्यवस्थित झाली, शेतामध्ये जर ढेकलं नसले तर आपली पेरणी, जे काही पेरणी यंत्र राहते Soyabin पेरताना, ते असं हालत नाही, डमगमत नाही, म्हणजे असं डिंगडॉंग डिंगडॉंग असं होत नाही, म्हणजे सरळ तास येते. सरळ तास जर आलं की आपलं बियाणंही व्यवस्थित पडते आणि त्याच्यात ढेकलं पण नाही येत. ह्या वाहीचा फरक आपल्याला पेरणीत उत्तमरित्यानं होते आपली पेरणी. तर विषय होता आपला तणकटाचा. हे तणकट येते का? आपण तर निंदून काढतो नाही का, फवारा मारतो तरी तणकट येते. तणकटचं एकच कारण आहे शेतकरी मित्रांनो, आपण कितीही नियोजन केलं आपल्या शेतात, बरं का, आपण आपल्या शेताबद्दल बोलूया, आपण व्यवस्थित नियोजन करतो, धुरे सफा करतो, धुऱ्यातलं महिला मजूर येते शेतामध्ये, त्यांना बारीक चिवटा निंदायला लावतो. तो निंदताना कसा निंदाचा, जर पाणी चालू असला, जर आपण निंदालेच लावलो, झिरीक झिरीक पाणी चालू असला निंदालेच लावलो तर ते चिवटा अजून चिपकते तसच्या तसाच राहते शेतकरी मित्रांनो. आपल्या त्याचा निंदण्याचा काही फायदा होत नाही. निंदन तेव्हाच करावे जेव्हा उघाड आहे तेव्हा.
आता समजा आता आपल्या शेतामध्ये आता तणकट नाही आहे, हाय का दिसते का? पण आता बरेच दिवस झाले आपण रोटावेटर मारून ठेवलेला आहे, नाही का? पण विषय असा आहे ते तणकटच का होते बा? जसं आता आपल्या शेताच्या आजूबाजूने आपले शेतकरी बांधव राहतात, नाही का? बघा आता हे माझं शेत आहे वाई केलेलं, बघा काल पाणी आला तर अजूनही पाणी आहे, बुटाला पेंड टिकून राहिले इथला पाणी आला आहे. तर आता हे माझ्या शेताजवळचं शेत बघा, याची वाई व्हायची आहे, याच्यात गांजर गवत आहे, बघा तुम्हाला दिसत असेल गांजर गवत आहे. आणि याचं गांजर गवत वाई व्हायचीच आहे, गांजर गवत पडलं जमिनीवर. असंच तुमच्या शेताजवळ शेत असेल आपल्या शेतकरी मित्र बांधवाचं, नाही का? आता उन्हाळ्यात कसं हवा राहते गरम, ते राहते पतली हलकी. हिवाळ्यातली हवा कशी राहते, त्याच्यात नमी राहते, पाणी राहते, ते राहते वजनदार, ते काही इकडे तिकडे हलत नाही जास्त. आणि आता उन्हाळ्यातली हवा थोडीशी जर हवा सुटली याच्यातलं बी उडते आणि आपल्या शेतात येते, आपल्या शेतात येते. मग आपण म्हणतो मागच्या वर्षी तर काही आलं नाही, आपण म्हणतो मागच्या वर्षी तर काही आपलं शेतामध्ये होतं नाही, कारण की आपण मागच्या वर्षी 2 पोळ्या नांगरटी केली, नाही का? या वर्षी काहून आलं? तर हेच कारण आहे शेतकरी पुन्हा पुन्हा आपल्या शेतामध्ये तणकट येणे. कारण की तणकट आपल्या येण्यासाठी त्याचं आलंच नाही पाहिजे, तर आपल्या आजूबाजूचे शेतकरीही याला कारणीभूत असतात शेतकरी मित्रांनो. कारण की आपल्या आजूबाजूचे शेतकरीही त्यांनीही लवकरात लवकर वाही करावी. असं सगळ्या जणांना जर आजूबाजूच्या परिसरात जर सगळ्यांनी माल निघाल्यानंतर तणकटाचं नियोजन झाल्यास बरोबर जर सगळ्या वाही केली, म्हणजे काहीच नसलं पाहिजे शेतात, तर तणकट होणारच नाही शेतकरी मित्रांनो. आणि विषय येतो पुन्हा का बा आपल्या शेतामध्ये पळस निघते, नाही का, अजून दामुटे निघतात, अजून निंब निघतात, निंब उलटा रावण निघते, नाही का, पड्डी निघते. याचा विषय असा आहे का तुम्ही बघत असता का बा आता जसं मिट्टू आहे, बोरं खातात, नाही का, इकडे तिकडे फिरतात, IT आणून टाकतात, असे हवेनं पसरतात, नाही का, असे चिमणी पाखरं, कुठं पिंपळाचं झाड निघते आपल्या वावरात, पळसच निघतात. याचं बी कसं असते हे पक्षी आणून टाकतात, जसं तारावर असे बसतात, तारावरूनच जे तार असते आपल्या शेतात लाईन गेलेली असते, त्या तारावर ज्या खांब्यावरच बसतात, इथं गुट्या पाडतात आणि तिथंच बी निघते. तर असं तणकट वाढत जाते.
तर मग याचा विल्हेवाट प्रत्येक शेतकरी मित्र असे म्हणतात का बा या वर्षी जर माझ्या शेतामध्ये जास्तच गांजर वेल होतं ह्या पिकातनी, मी पुढच्या उन्हाळ्यात 2 पावळ्या नागरटी मारतो आणि तणकट कमी करतो. होते थोडंफार तणकट कमी होते, बरंचसं होते, कारण की वरच्या जमिनीत वरच्या मातीत जे तणकट राहते ते पूर्ण खाली दबून जाते आणि वरची तशीच राहते. पण आपण उन्हाळ्यात मारतो, पण उन्हाळ्यात मारलं तर आपण म्हणतोच ना 2 पावळ्या नांगरटी मारलं तणकट आलं, पण ते हवा जे येते पुन्हा आजूबाजूच्या शेतातलं उडत बियाणं आपल्या शेतात येते. याच्यासाठी आपल्या मी सांगितलंच आहे, आपल्या आजूबाजूचंही शेत सफा असणे आवश्यक आहे. आणि आता उरला विषय याचं नियोजन कसं करायचं शेतकरी मित्रांनो, कोणतीही आपल्याला खरीप हंगामामध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये जर आपल्याला तणकटचं नियोजन करायचं असेल, समजा आता तुम्ही Soyabin पेरलं तर 18-19 दिवसाचं Soyabin म्हणजे 17, 18, 19 दिवसाचं Soyabin झालं जरी झालं तर एक तणनाशकाचा फवारा मारून द्यायचा. तण nashk मारायचा, आयरिक्स मारायचं. तुमच्या नियोजनानुसार जे तुम्हाला तण nashk सुटेबल राहील, जे तुम्हाला ज्याच्या तणनाशकाचा तुम्हाला अनुभव आहे का बा आपल्या मागच्या वर्षी याचा तणनाशकाचा रिझल्ट आपल्याला मिळाला, तर ते तण nashk मारायचं. 17, 18, 19, 20 दिवसाच्या आत तण nashk मारायचं शेतकरी मित्रांनो, तुम्हाला लवकर रिझल्ट मिळेल. कारण की पीक लहान राहते आणि जमीन पूर्ण आपल्याला दिसते, तर त्या जमिनीवर त्या पिकावर पूर्ण तणकट पडलं पाहिजे, तर याचा आपल्याला नक्की रिझल्ट मिळतो आणि कोणत्याच प्रकारचे तणकट राहणार नाही. जे काही येल असतात, गांजर गवत असतात, हे खूप लहान असतात, असे बुचकुळ बुचकुळ फटाकडी येते, येल असते, हे पूर्ण त्या तणकटानं मरून जाते आणि पीक वाढायला लागते. तणकट थांबते, पीक वाढायला लागते. 30-35 दिवसाचं पीक झालं का पूर्ण झाकून घेते, फुलावर येते. आणि एकदा पिकानं जमीन झाक मित्रांनो 30-35 दिवसाच्या आत आणि जमिनीला सूर्यप्रकाश लागत नाही, नुसतं पाणीच. जोपर्यंत जमिनीला सूर्यप्रकाश लागत नाही तोपर्यंत कोणत्याच बियाणाचं अंकुर फुटत नाही, कोणताच जीव बियाणाला फुटत नाही शेतकरी मित्रांनो. एकदा पिकानं जमीन झाकली रे झाकली तर सूर्यप्रकाश जमिनीपर्यंत जाणार नाही आणि तणकट उगवणार नाही शेतकरी. ज्या ठिकाणी तणकट अगोदरच निघालेलं राहते, ज्या ठिकाणी तण nashk बसलेलं नाही राहत तिथे तणकट उगवते आणि त्याची वाढ धीमी धीमी थोडी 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 वाढत राहते. आणि ज्या दिवशी Soyabin सोंगणीला येते, पानं गळतात, थोडंसं विरळ विरळ होतात, म्हणजे पानं गळल्यानंतर जमिनीला सूर्यप्रकाश लागते. आणि जेव्हा आपण Soyabin सोंगायला येते, शेंगा भरते, तर मग आपण कचरा कापायला जातो, ते सुटलेलं तणकट राहते थोडं थोडं आणि त्याला सूर्यप्रकाश ते गती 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 वाढत राहते शेतकरी मित्रांनो.
असा भाग पडतो शेतकरी मित्रांनो. मग आपण कापून घेतो, एकदमच तणकट होत नाही. गवत तर कशाच प्रकारे निघत नाही, गवत अगोदरल्या म्हणजे अगोदरच मरून जातात, नंतर निघणार नाही. आणि सूर्यप्रकाश जोपर्यंत जमिनीला भेटत नाही तोपर्यंत तणकट निघतच नाही. तुम्ही बघत असाल बा जिथे सूर्यप्रकाशच नाही आहे, जिथे दाट आहे बिलकुल घनदाट, सावलीच सावली आहे आणि तिथं पाणी पोचत नाही आणि सूर्यप्रकाशही पोचत नाही, तिथं तणकट निघतच नाही. निघते का? जसं तुम्ही रेल्वेचे रोड बघत असाल तिथं गिट्टी आहे, पाणी पोचते पण सूर्यप्रकाश लागते का त्या गिट्टीमध्ये, जाते का जमिनीवर? बियाणं बी तर किती पडते पण मातीचा स्पर्श होत नाही, पण तिथं निघतच नाही तणकट. असा भाग आहे शेतकरी मित्रांनो. याचं नियोजन तुम्ही अगोदरच करता येते, पण काही कारणच आहे आपल्याला, आपल्या शेजारचे लवकर वाई करणार नाही, तणकट राहते, हवेनं उडून येते नाही का, तर म्हणूनच आपल्या पिकातनी तणकट होते. तर तुम्ही कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो, जे मी हे माहिती सांगितली बरोबर आहे का चुकीची आहे. आणि एक विषय असा आहे का बा आता धनंजय सर म्हणतात का बा आता रोटावेटर मारून घेतो, नंतर ऊत निघाला की वखरफास मारून घेतो. माझं असं म्हणणं आहे त्यांना, वाही तर कोणतीच केली नाही, रोटावेटरनं अशी भुसभुशीत वाही होणार नाही, सिंगल वाही होणार. तर एक पंजी मारून घ्या तुम्ही, पंजी मारल्यानंतर तुम्ही तसंच थांबा, कोणतीच वाई करू नका. पंजी मारल्यानंतर कोणतीच वाई करू नका, एक दोन पाणी येऊ द्या. पंजी मारल्यानंतर त्याच्यातली गॅस निघते, सूर्यप्रकाश मिळतो, माती गरम येते, पाणी येईलच, तुमच्याही भागात पाणी येईलच. एक दोन पाणी येऊ द्या पंजी मारल्यानंतर, एक दोन पाणी आल्यानंतर वखरफास करा. नंतर घरची जोडी असेल तर नंतर वखरफास करा. भाड्याने सांगता येते आपल्याला एक दोन जोड्या, 5 एकर जमिनीत 2 दिवसात वखरवाई होते. तर आता रोटावेटर मारून ठेवा, जमीन प्लेन होऊन जाणार, त्या रोटावेटरमध्ये पाणी मुरणार नाही. आता हे माझं कसं 5 एकर जमीन आहे, याच्यात रोटावेटर का मारून ठेवलं, आपल्याला पेरायचं होतं पण पेरणी झाली नाही, नाही का, म्हणून हे मारून आहे आपलं. आता याला काय आहे, आता पाणी येऊन राहिलं, मुरून राहिलं, आता याच्यात निघणार ऊत. जोपर्यंत पोटभर पाणी होणार नाही आपल्या जमिनीतला आणि ऊत निघणार नाही, एकदा याच्यातला ऊत निघाला का आपण वखरफास किंवा पोलपंजी एक पंजी आपण मारून देणार आणि पेरणीला सुरुवात करणार. समजा आपल्याला आता 2 दिवसानं पेरणी करायची आहे तर तेव्हा आपण पेरणीच्या अगोदर वखरफास करणार आणि पेरून टाकणार. तर अशा पद्धतीने तुम्ही करा शेतकरी मित्रांनो. माझ्या अनुभवानुसार सांगत आहे तुम्हाला. तर तेच कारण आहे, आजूबाजूच्या शेतातलं बी आपल्या शेतात येते आणि आपण आपल्या वावरात शेत तणकट होते. तेच बेस्ट आयडिया शेतकरी मित्रांनो. आणि तुम्हाला पराठीचंही निंदन करायचं असेल तर वयाने येऊ द्या, तेव्हाच निंदन करा. पण वेळ अशी राहते का आपल्याला मजूर भेटत नाही आणि ह्या पाणी किती दिवस राहते काय राहते ते आपला शेतकरी चिंतेत राहतो आणि सापडलं मजूर चाल द्यावा चाल द्यावा, पण पैसेही जाते आणि चिखलात म्हणजे फसन राहते, निंदनही बरोबर होत नाही. तो बारीक चिवटा घ्यायला लावतो तो तसाच घेते आणि तसाच जिवंत राहते, तणकट मरत नाही. हे आपलं माल थोडी होय उपडल्यावर मरते, माल मरते आपला, आणि पुन्हा लागतही नाही एकदा उपडला का. म्हणजे नजर चुकीने जर एखादं सोयाबीनचं झाड, पराठीचं झाड, तुरीचं झाड जर आलं उपडून तणकट निंदताना लागत नाही. पण तणकट बघा ते असं उपडलं, पुंजाने असे टाकले, वरचा दुसऱ्या संध्याकाळी शिरवा आला का ते दुसऱ्या दिवशी जिवंत. म्हणजे तणकटात पॉवर राहते, त्याच्यामुळे जिवंतच राहतात. तर वयाने आल्यावर निंदा, पराठीचं तर निंदाच लागते एक फेर. आणि बरेचसे आता तणनाशकाची पराठी आहे, लोक पेरतात, पण आपल्या इकडं अजूनही महाराष्ट्रात परवानगी नाही आहे. तर सोयाबीनमध्ये जर तणकट नसन पाहिजे तर 17-18 दिवसाचं Soyabin झालं तेव्हा तुम्ही तण nashk मारा, व्यवस्थित मारा, एकरी 10 डबे मारा शेतकरी मित्रांनो. आणि कोरं औषध मारा, त्याच्यात कोणतंच कीटकनाशक हे ते मिक्स करू नका. कोरं औषध मारा तेव्हाच तुम्हाला रिझल्ट मिळेल. आणि जसजसं पीक वाढत जाईल तसतसं 30-35 दिवसाच्या आत कोणतंच तण राहणार नाही. आणि एकदा का पीक वाढून घेतलं, सूर्यप्रकाश जर गेला नाही तर आपल्या शेतात कोणतं तणकट होणार नाही आणि आपल्याला बऱ्यापैकी उत्पादन होणार. चला तर शेतकरी मित्रांनो, आपण आता इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. या व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.